श्री गुरुभ्यो नमः. गुरु राघवेंद्राय नमः. नमस्कार, मी Ravindra कडदगई, राघवेंद्र व्यक्तित्व विकास केंद्र बिजापूरतून तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. माध्व संप्रदायावर आधारित गुरुपौर्णिमा यावर एक विशेष ध्यान व्हिडिओ आपल्याला समर्पित करण्याचा आमचा विचार होता. त्यातला हा पहिला भाग असं समजा. गुरुपौर्णिमा, ज्याला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात, ही माध्व संप्रदायात अत्यंत पवित्र मानले जाते. याच दिवशी वेदव्यास भगवानांचा जन्म झाला. त्यांनी वेदांचे विभागीकरण केले, ब्रह्मसूत्रांची रचना केली आणि महाभारत पुराण लिहिली. याच दिवशी आपल्या गुरूंच्या चरणी कृतज्ञता आणि भक्तिभावाने नतमस्तक होऊया. माध्व संप्रदायानुसार वेदव्यास हे विष्णूंचे अवतार असे मानले जाते. म्हणून गुरुपौर्णिमा ही केवळ मानवी गुरूंसाठी नसून भगवंत श्रीहरीच्या गुरुस्वरूपाची उपासना करण्याचा दिवस आहे. या दिवशी आपण श्रीहरी, वेदव्यास, श्री मध्वाचार्य, यती परंपरा यांना नम्र अभिवादन करतो. मध्वाचार्यांनी द्वैत सिद्धांत संप्रदायाचे पुनरुज्जीवन केले, तसेच भक्ती, ज्ञान व वैराग्य यांचा संदेश दिला. मित्रांनो, गुरुपौर्णिमेच्या दिवसापासूनच चातुर्मास व्रताची सुरुवात होते. यामध्ये यती किंवा संन्यासी मठाधीश एकाच ठिकाणी राहून अध्ययन, साधना व उपदेश करतात. या दिवशी आपल्या गुरूंचे पादपूजन, गुरुस्तोत्र पठण व तसेच गुरुचरणी नतमस्तक होणे हे खूप भाग्याचे आहे. वेदव्यासांसाठी विशेष पूजा, तुळशी अर्पण, फळे, पुष्पे आणि हरिवायू स्तुती, विष्णू सहस्त्रनाम यांचे पठण करावे.
मध्वाचार्यांचे तत्त्वज्ञान, वेदव्यासांची माहिती व श्रीकृष्ण चरित्र यांचे शास्त्रार्थ ऐकणे व समजणे हे खूपच भाग्यदायक आहे. या दिवशी जर अन्नदान, ग्रंथदान व सेवाभावा या दिवशी केल्यास अत्यंत पुण्यप्राप्ती होते असे म्हणतात. आचार्य हरी सर्वेश. गुरु म्हणजे श्रीहरींचा प्रत्यक्ष साक्षात्कारी रूप आहे असे मध्वाचार्यांचे म्हणणे. गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधार दूर करणारा एक दिव्य दीप आहे. तो आत्म्याला भगवंताशी जोडतो. द्वैत वेदांतानुसार गुरूंचा कृपाविना मोक्षप्राप्ती शक्य नाही. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. याचाच अर्थ गुरु म्हणजे ब्रह्मा, गुरु म्हणजे विष्णू, गुरु म्हणजे शंकर महादेव आणि तोच गुरु परब्रह्म आहे. अशा त्या गुरुला मी नमस्कार करतो. मित्रांनो, याच विचारांनी आम्ही पुढच्या एक व्हिडिओ आणत आहोत. त्याचे नाव श्री गुरुदर्शन म्हणून आम्ही संबोधित केलेलं आहे. हे आध्यात्मिक ध्यान आहे. गुरूंच्या पायांपासून मुखारविंदापर्यंत कुठल्या प्रकारे आपण दर्शन घेऊ शकतो ह्याचा एक आध्यात्मिक, मानसिक असा मनपूर्वक केलेला प्रयत्न आहे. तर तो तुम्ही जरूर पाहावा, ऐकावा अशी माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे. आपण दिलेल्या सहकाराबद्दल मी आपला अनंत धन्यवाद देतो आहे. आपले सगळ्यांचे चांगले होऊ दे, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ दे असं आज गुरुचरणी विनंती करतो, याचिका करतो. धन्यवाद.